नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी राखी, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत चकुल्या, ज्याला गुजरातीमध्ये डाल ढोकली पण म्हणतात आणि महाराष्ट्रात आपल्या चकुल्या. चला तर मग काय काय लागते त्याला साहित्य ते बघू. लसूण, हिरवी मिरची, टमॅटो, कढीपत्ता, जिरं, मोहरी, डाळ आणि हळद आणि हे कणिक पण मळून घेतलेली आहे मी. चला तर मग आता इथे मी कढईत तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता ह्याच्यात आपण सर्वात आधी मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडली की जिरे आणि लसूण लगेच टाकून घेऊया, म्हणजे लसूण चांगला लाल होईल. आणि हिरवी मिरची पण टाकून घेऊ आणि कढीपत्ता, परत टमॅटो हे पण टाकून घेऊन चांगलं परतून घेऊया त्याला. आपला टमॅटो एकदम गाळ होस तोपर्यंत त्याला चांगला परतून घ्यायचा आणि नंतर ना मग त्याच्यात थोडीशी हळद पण टाकून घेऊ. हळद टाकून घेतली की एक जीव सगळं हलवून घ्यायचं आणि आता त्यात डाळ टाकून घेते मी. आणि आपल्याला जितकं करायचं आहे ना तितकं आपण पाणी ओतून घेऊया. थोडंसं पातळच करायचं, म्हणजे आपल्या ह्या चकुल्या ज्या टाकल्यानंतर ना शिजून नंतर ना परत थोडंसं तरी आपल्याला त्याच्यात वरण राहिलं पाहिजे, अशा हिशोबाने पाणी टाकायचं. आणि इथं आता मी मीठ टाकून घेते आणि इथं ह्या कणकीच्या चकुल्या पण लाटून घेतलेल्या आहेत मी, चौकोनी तुकडे केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीने गोल किंवा त्रिकोणी असे तुकडे करून घेतले तरी चालतील. ते आता मी ह्या वरणात टाकून घेणार आहे आणि एकदम असं मस्त शिजवून घेणार आहे त्याला आणि पूर्ण शिजवून घ्यायचं. हे बघा आता मी पूर्ण टाकलेलं आहे, जेवढं मला करायचं आहे तेवढं तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. आता हे मी 7 ते 8 चपात्या छोट्या छोट्या लाटून त्याचं केलेलं आहे. आता हे थोडंसं मी बटर पण टाकणार आहे, आता घरात होतं म्हणून मी टाकणार आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल तुमच्याकडं, पण बटरनी टेस्ट जरा छान येते. आणि आता हे आपलं तयार होईल. आता ह्याच्यावर मी ताट ठेवून शिजवून घेते त्याला चांगलं आणि शिजल्यानंतर ना बघा हे असं दिसतंय. आता पूर्ण शिजलं आहे आपल्या चकुल्या आणि ह्या चकुल्या अशाच असतात आणि बघा किती छान वाटतात आणि टेस्टी पण झालेल्या आहेत. चला तर मग महाराजांना पण नैवेद्य दाखवून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.